2026 नवीन वर्ष साजरे करा सुझुकी सोबत. नवीन वर्षी घरी आणा आपली आवडती सुझुकी बाईक किंवा स्कूटर आणि मिळवा जबरदस्त फायदे. खास ऑफर्स: 100 टक्क्यांपर्यंत कर्ज सुविधा, 10 वर्षांची एक्सटेंड वॉरंटी केवळ मोटरसायकलवर, 8,000 पर्यंतचं इन्शुरन्स बेनिफिट केवळ मोटरसायकलवर, नो हायपोथिकेशन. उपलब्ध models: Suzuki Access, Suzuki Avenis, Suzuki Burgman Street, Suzuki Gixxer SF, Suzuki V Strom SX. सिंधुदुर्गचे अधिकृत विक्रेते श्री विनायक wheels private limited, Shri Vinayak Suzuki, plot number 92, MIDC, taluka Kudal.
Sindhudurg जिल्ह्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या रणधुमाळीला आता जोर धरू लागला आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची जाहीर सभा याच ठिकाणी उद्या सायंकाळी उपजिल्हा रुग्णालयाच्या समोर होणार आहे. आपण पाहतो की याच ठिकाणी ही जय्यत तयारी एकंदरीत या सभेची सुरू आहे. साधारणतः 7 ते 8 हजार लोक बसतील एवढा जो सभा मंडप आहे तो येथे नियोजन सुरू आहे, उभारण्याचं काम सुरू आहे. एकंदरीत बहुसंख्य बाहेरच्या गाड्या देखील इथे उपस्थित झालेल्या आहेत. सभेच्या मंडपाचे जे मोठ्या पद्धतीने जे काम आहे ते सुरू आहे. समोर एक डी केला जाईल, कारण VIP मुख्यमंत्री सभा आहे आणि वेगवेगळे मंत्री देखील या सभेला उपस्थित राहण्याची शक्यता आहे. त्याचमुळे सध्या जर पाहिलं तर या सभेसाठी खास नियोजन आहे. पोलीस प्रशासन देखील सज्ज झालेले पाहायला मिळते. या सभेसाठी भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण, त्यानंतर माजी केंद्रीय मंत्री नारायण राणे, पालकमंत्री नितेश राणे, उद्योगमंत्री उदय सामंत, खासदार राष्ट्रवादीचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, कुडाळ मालवणचे आमदार निलेश राणे, तसेच सावंतवाडीचे आमदार दीपक केसरकर आणि त्यानंतर मग हे सगळे जे नेते आहेत ते उपस्थित राहणार आहे. म्हणजे महायुतीचे घटक पक्ष देखील उपस्थित राहणार आहेत आणि याची सर्व जबाबदारी सध्या पालकमंत्री स्वतः घेत आहे आणि स्वतः पालकमंत्री या सभेकडे लक्ष ठेवून आहेत. पालकमंत्र्यांनी काल जे सांगितलं होतं की मुख्यमंत्र्यांची सभा जी आहे ती होत आहे आणि त्याच्यासाठी बहुसंख्य जे कार्यकर्ते आहेत, नेते आहेत उपस्थित राहणार आहेत. भाजपचे जिल्हाध्यक्ष प्रभाकर सावंत यांनी देखील सांगितलं आहे की मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी उपस्थित राहावं, महायुतीच्या नेत्यांनी उपस्थित राहणार आहे, कार्यकर्त्यांनी देखील उपस्थित राहावं. त्यामुळे जय्यत तयारी एकंदरीत ह्या कणकवलीच्या उपजिल्हा रुग्णालयासमोर सध्या सुरू आहे. आज शेवटचा दिवस आहे, जो उमेदवारी अर्ज माघार घेण्याचा शेवटचा दिवस आहे, पण ठाकरे सेनेला कुठेतरी धक्क्यावर धक्के मिळत आहेत. एकंदरीत जर परिस्थिती पाहिली सिंधुदुर्गातली तर ठाकरे सेनेच्या बहुसंख्य उमेदवारांनी माघार देखील घेतलेला आहे. त्यामुळे भाजपचे आणि शिवसेना शिंदे गटाचे जे उमेदवार आहेत जिल्हा परिषद पंचायत समितीचे, ते बिनविरोध निवडणूक झालेली आहेत असं देखील आहे. आणि त्याच अनुषंगाने आता ही भाजपची जी जाहीर मोठी सभा, ही पहिलीच सभा जी मुख्यमंत्र्यांची कणकवलीमध्ये होत आहे जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुकीच्या अनुषंगाने, आणि त्या सभेसाठी मोठ्या संख्येने कार्यकर्ते येतील आणि त्याच अनुषंगाने ही जय्यत तयारी येथे सुरू असलेली आपल्याला एकत्रित दिसत आहे. कॅमेरामॅन साहिल बागवेसह उमेश बुचडे, कोकणसाद live, कणकवली.